शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटरवेट चालवत असताना ट्रॅक्टर मागे घेत असताना तेरा वर्षीय चिमुकला रोटरमध्ये अडकल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यावेळी त्यास लगेच उपचारासाठी चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात आणले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना तालुक्यातील मंगरुळपूर शिवारात घडली आहे. दुपारी चार वाजतेच्या सुमारास ही घटना घडली आहे. सगळीकडे या घटनेने हळहळ व्यक्त केली जाते. तालुक्यातील मंगरुळपूर येथील शेतकरी शेतगट नंबर दोनशे नव्वद दोनमध्ये सोमवारी दुपारच्या सुमारास मलकीत सिंग हे ट्रॅक्टरने शेतात रोटावेटर चालवत होते. त्यावेळी परमवीर सिंग हरमीत सिंग बेदी वय वर्ष तेरा हा खेळत होता. ट्रॅक्टर मागे घेत असताना परमवीर सिंग हा रोटरमध्ये अडकला. या घटनेत परमवीर हा जखमी झाला. त्यास ताबडतोब चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. पोटचा गोळा असलेला परमवीर मयत झाल्याचे समजतात त्याच्या घरच्यांनी त्याच्या नावाचा टाहो फोडला. यावेळी परिसरात शोककळा पसरली. उपस्थित नागरिकांच्या देखील यावेळी डोळ्यात पाणी आलं. या घटनेबाबत अमरजीत सिंग कुलदीप सिंग बेदी वय वर्ष चाळीस यांनी चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केल्याने संशयित आरोपी मलकीत सिंग कुलदीप सिंग बेदी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मनसाराम बागुल करत आहे. जनजागर मराठीसाठी संजय जाधव, चांदवड.